चोपड्याचा बीएसएफ जवान चेतन चौधरी मणिपूरमध्ये शहीद. चोपडा शहरातील रहिवासी आणि मणिपूरमध्ये सीमा सुरक्षा दलात बीएसएफ कार्यरत असलेल्या चेतन पांडुरंग चौधरी हा जवान शहीद झाल्याची माहिती समोर आली आहे. मणिपूरच्या सेनापती जिल्ह्यात झालेल्या एका दुर्दैवी अपघातात ते गंभीररित्या जखमी झाले होते. दरम्यान आज 15 मार्च रोजी सकाळी त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नेमकी बातमी काय? मिळालेल्या माहितीनुसार मणिपूर राज्यातील अतिसंवेदनशील भागात 37 BN बीएसएफची तुकडी कार्यरत होती. दरम्यान ड्युटीवरून परत येत असताना 11 मार्च रोजी इम्फाळ दिमापूर राष्ट्रीय महामार्गावरील सेनापती जिल्ह्यातील चांगोबुंग या गावात ट्रक दरीत कोसळल्याने 2 जवानांचा जागीच तर एका जवानाचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला होता. यासोबतच इतर 13 जखमी जवानांवर इम्फाळमधील रुग्णालयात उपचार सुरू होते. चोपड्यातील बीएसएफ जवान चेतन चौधरी तसेच जखमी जवानांमध्ये जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरातील रहिवासी चेतन पांडुरंग चौधरी यांचा समावेश होता. गेल्या 4 दिवसापासून चेतन चौधरी यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज 15 मार्च रोजी सकाळी त्यांची मृत्यूशी सुरू झालेली झुंज अपयशी ठरली आणि त्यांनी उपचार दरम्यान अखेरचा श्वास घेतला. सोमवारी 16 मार्च रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार असल्याची प्राथमिक माहिती हाती आले आहे. चेतन पांडुरंग चौधरी हे गेल्या 12 वर्षापासून सीमा सुरक्षा दलात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात 2 मुले, पत्नी तसेच आई-वडील, एक भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. दरम्यान चेतन चौधरी यांच्या शहीद होण्याची बातमी कळताच परिसरात शोककळा पसरली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.